महाराष्ट्रातील माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, तसेच 2.5 कोटी धनगर आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना अभिलाल दादा देवरेकडनं जय हिंद, मल्हार, जय संविधान, जय भीम. गेल्या एका वर्षापासून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा यांनी या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला फसवलं. 2014 साली या धनगर समाजांना यांनी फसवलं. माझ्या गोरगरीब जनतेला, सर्व धर्म समभाव तरुणांना या शासनाने फसवलं. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी फसवलं. म्हणून अभिलाल दादा देवरे 16 दिवस सुट्रेपाडा या गावामध्ये अन्नत्याग उपोषण केल्यानंतर आज 12वा दिवस धरणे आंदोलन अखंड करत आहे. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये तरतूद आहे की आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आंदोलन उपोषण करू शकतो. म्हणून 16 दिवस अन्नत्याग उपोषण धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा या गावामध्ये अभिलाल दादा देवरे यांनी केलेलं आहे. तसेच उपोषणानंतर 12वा दिवस स्वतःच्या घरी आंदोलन करत आहे. हा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं माझ्यावर केलेला उपकार आणि या देशावर केलेला उपकाराचा फळ आहे. कारण असेल तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून, यापैकी अभिलाल दादा देवरे नाही. कारण माझ्या एका हातात गीता आणि दुसऱ्या हातात संविधान आहे. अरे, गीतेच्या 18 अध्यायामध्ये 5000 वर्षापूर्वी रणांगणावर आपल्या सर्वांच्या बापाने भगवान श्रीकृष्णाने ये युद्धात छिदंती मम गात्राणि म्हणून अर्जुन शस्त्र खाली टाकतो तेव्हा भगवंत शूद्रम हृदय दौर्बल्यम सांगून मनातील शूद्रभाव काढून टाकू, युद्धाही कृतनिश्चय बघ असा संदेश देऊन, अरे असेल हरी तर घेईल देईल खाटल्यावरी, अशातला नाही, मी स्वतः कष्ट करून विजयी होऊ शकतो अशी माझी वृत्ती आहे. तसेच 2 वर्ष 11 महिना 18 दिवस रक्ताचं पाणी करून संविधानाचा अभ्यास करून संविधान तयार करणारे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये तरतूद आहे धनगरांना 36 क्रमांकावर ST आरक्षण मिळू शकतो. 36 क्रमांकावर देशामध्ये तुम्ही अनेक राज्यामध्ये जा आणि त्या ठिकाणी धनगर समाज STमध्ये आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये का मिळू शकत नाही, ही शोकांतिका आहे. 2014मध्ये देवेंद्र फडणवीस आणि मग प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला शब्द पूर्ण करा हा जबाब विचारण्यासाठी अभिलाल देवरे आंदोलन करत आहे. एवढंच काय, कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, आम्ही भटक्या विमुक्तामध्ये आहोत, आम्हाला आरक्षण मिळू शकतो. कलम क्रमांक 15(4), 16(4) 19 A, B, G आम्ही एकत्र येण्याचा आम्हाला अधिकार आहे. कलम क्रमांक 21, 21 ए आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. कलम क्रमांक 23 आम्हाला नोकरीचा अधिकार आहे. कलम क्रमांक 38, 39, 41, 43, 46, 51 ए, जे आंतरराष्ट्रीय UDR 1948, एवढंच काय, अनुच्छेद 2, अनुच्छेद 23, 25 हा आमच्या धनगर समाजाला या कायद्यानुसार ST आरक्षण मिळू शकतो. तसेच काय, महाराष्ट्रातील 1,75,000 तरुणांना आज सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याचा अधिकार या राज्यामध्ये आहे, या संविधानामध्ये आहे. तर आम्ही तर प्रशिक्षित बेरोजगार. मी 16 दिवस अन्नत्याग का केलं की मी 334 दिवस वर्ग शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये कॅटलॉगवरती माझं नाव आहे. अरे, वर्ग शिक्षक म्हणून प्रशिक्षण घेतलं, कॅटलॉगवरती नोंद आहे. आणि जर तुम्ही प्रमाणन करण्याचा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या हरामखोरांनी शब्द दिलेला आहे, तो का पूर्ण करू शकत नाही? हा जबाब विचारण्यासाठी मी बलिदान देत आहे. माझ्या एका हातात गीता आणि एका हातात संविधान आहे. गीतेचा आणि संविधानाचा अभ्यास करणारा तरुण कोणाच्या पुढे झुकू शकत नाही आणि माझा हक्क मी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. जिथं लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक या आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलाल दादा देवरे कडे आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे त्यांच्या खांद्याला खांद्याला उभे राहून रमाई माताने ज्या पद्धतीने काम केलं, त्याच पद्धतीने माझ्या पाठीमागे माझ्या खांद्याला खांद्याला उभं राहणारी कविता, माझा मुलगा राजेश आणि भाग्यश्री आई हसरताई आहेत. मी कशाला कोणापुढे झुकू? माझ्यासोबत गीता आणि माझ्यासोबत संविधान आहे. मी कोणापुढे झुकणार नाही. अखंड लढा देईल जोपर्यंत या देशाला, या राज्याला राज्यकर्ते जेव्हा जेव्हा अडचण देतील, जेव्हा जेव्हा संविधान संपवण्याचा विचार करतील, महापुरुषांनी रक्त सांडलेला, त्याला जर रक्त सांडणाऱ्याची किंमत करणार नाही, तर तेव्हा तेव्हा अभिलाल दादा देवरे अखंड लढा देण्यासाठी पुढे येईल आणि 100% लढा देईल. हा माझा लढा अखंड चालू राहणार आहे. तो शेतकऱ्यांवर अन्याय असो, तो धनगरांवर अन्याय असो, तो प्रशिक्षणार्थ्यांवर अन्याय असो किंवा तो या देशातला वंचित घटक, तो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई. कोणावर अन्याय केला तरी अभिलाल देवरे पुढाकार घेईल आणि तो लढा यशस्वी करेल, कारण तो लढा फक्त संविधान आणि गीतेच्या आधारावर राहील. एवढंच बोलतो. माझा हा लढा अखंड चालू राहील जोपर्यंत या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळत नाही, धनगरांना न्याय मिळत नाही, सर्व धर्म समभाव, आदिवासींच्या मुलांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत अभिलाल दादा शांत बसणार नाही. जय हिंद, जय भारत, जय संविधान. राज्य आणि केंद्र शासन या लबाडांचा अभिलाल देवरे जाहीर निषेध करतो. इथंच थांबतो आणि लढा चालू राहील हे जाहीर करतो.